उठ, सॅक दे, उठ, सॅक दे म्हणा, उठ. काय हाणतो मला? चल उठ, उठ तिथला. अरे बाबा मला जायचंय, सॅक दे माझी. सकाळी बी त्या ब्राउनीला मारलंय सॅकवर, सॅकवर बसती म्हणून मार तूच खाल्ला ना. उठ चल उठ. सॅक मला जाऊ दे ना, मला जाऊ दे ना, त्याच्यामध्ये मला ते सा- हे ठेवायचंय माझं. चल उठ उठ उठ. आ ते बघ तो कसं धरून बसलाय सॅकला. कशाला पण हट्टीपणा करीत जाऊ नको. तो कसं एक तो डोळा इकडे आहे का एक? अरे बाबड्या जाऊ दे ना मला, का उगा येड्यावाने करतो रे बाळा? तू हुशार आहे का नाही बाळ? हां हुशार आहे ना पिल्लू तू? कमाल झाली गड्या आता. हटकून करतं राव मला हे, हटकून जाणून बुजून करते, मला त्रास देते. उठतो का? हा उठ म्हणा. आहे काय आहे? नाही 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 नाही. चल उठ, उठ, चल उठ. Babdya जाऊ दे मला, उशीर होते बाळा. हां उठतो का? ए Babdya उठ ना बाबा, उठ की. चल उठ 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 उठ. जाऊ दे मला बाळा, तुला मी संध्याकाळी का बाईक राईड मारतो खाली. चल. हां हसू नको, हसू नको, चल उठ उठ. हुशार असतं पोरगं माझं, लय हुशार असतं हे. आहे ना बाबा? तू पोरगं आहे ना माझं लाडकं? हां काही ना दिलावा आणि किती ना दिलावा, ऐकतच नाही हा. चल. अरे Babdya मला उशीर झालाय, मला जाऊ दे, सॅक दे. हा उठ. हा हुशार आहे, जा जा जा. गेला. पाटील, अ पाटील, बिल्डर आहेत का तुम्ही? ए बिल्डर, हां काय अरे नाटकं करतो Babdya, जरा घरात शांतता ठेवायची. हां सारखं आपलं भांडणं भांडणं भांडणं, खेळायचं, उड्या मारायच्या. हां दुसरं काही काम आहे का नाही तुला? काही काय बघतो, दुसरे कामं नाहीत? कधीतरी शांतता ठेवी जा घरात जरा. तुझ्या राजेशाही थाट तसला, ह्याला खोड करीन त्याला खोड करीन. हां माझ्यासमोर तर जास्तच करतो तू. आला बघ. अरे काय नाटकं करतो सशासारखं? पांढरा ससा आहे का तू?
खायचं सोडून दिलं. थोडं काय चेंज झालं खायचं की सोडून देतो, लगेच नाराज होऊन बसतो. कसा बघतोय, आवाज लक्ष बाहेर आहे सर. हां, पिशवीचा आवाज आला ना Babdya, काहीतरी वाजतंय बुवा. बघ बरं उठून, काहीतरी वाजतंय बुवा. मला तर वाटतंय आईने काहीतरी फोडलं काय नको. बघ बरं, चिप्सचं पॅकेट आहे काय? काय डोळे आणि काय तुझे नाटकं. बघ ना पोराच्या करामती बघ. हे बघ, हे बघ, बघ बघ, उठून बघ, ये इथं बघ. टपली मार, टपली टपली मार. काय करू नको म्हणा, मार. उचलला होता हात, मार म्हणलं की लगेच मारणार. हुशार पोरगा असतं नाही.